नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपलं सर्वांचं या ठिकाणी स्वागत आहे. आपण बघतोय मुंबई पोलीस शिपाई भरती 2024-25 पोलीस आयुक्त बृहन्मुंबई यांची जाहिरात या ठिकाणी पब्लिश झालेली आहे आणि ही तुमच्यासाठी मोठी संधी आहे. 28 ऑक्टोबरची ही जाहिरात आहे. जाहिरात क्रमांक सुद्धा तुम्हाला या ठिकाणी दिलेला आहे. आणि या ठिकाणी जर बघितलं तर पोलीस शिपाई संवर्गातील पदं जी आहेत 2459 पदं, जवळपास 2500 पदांची या ठिकाणी ही भरती निघालेली आहे. बघा आता पदं कशा पद्धतीने आरक्षित आहेत ते तुम्हाला या ठिकाणी दिसेल. इथे जर तुम्ही बघितलं या पोलीस शिपाई पदाबद्दल तर इथे तुम्हाला आरक्षण, कप्पीकृत आरक्षण जे आहे ते दिसेल. अनुसूचित जातीसाठी 320 पदं आहेत, जमातीसाठी 172 पदं, विजा अ 74, भज ब 61, भज क 86, भज ड 49, विमा प्र 49, इतर मागासवर्ग 467, SEBC 246, EWSला 246, अराखीवला 689 असे 2459 पदं आहेत. आणि मग याच्यामध्ये सर्वसाधारण 474, महिला 739, खेळाडू 121, प्रकल्पग्रस्त भूकंपग्रस्त यांना सुद्धा या ठिकाणी पदं तुम्ही बघतायत. खेळाडूंना 121, प्रकल्पग्रस्तांना 121 आहे, भूकंपग्रस्तांना 48 आहेत, माजी सैनिकांना 368 पदं आहेत, अंशकालीन पदवीधर 121, पोलीस पाल्य 73 आणि गृहरक्षक दल होमगार्ड जे आहेत त्यांना 121 पदं आहेत. अनाथांना 25 पदं या ठिकाणी आहे, 1% पदं आपण ज्याला म्हणतोय ते या ठिकाणी आपल्याला दिसत आहेत. त्याच्यानंतर पोलीस शिपाई बँड्समनला सुद्धा 8 पदं आहेत. बघा बँड्समनची सुद्धा या ठिकाणी ही भरती होणार आहे. 8 पदांमध्ये अनुसूचित जाती 1, जमाती 1, SEBC 1, EWS 1 आणि अराखीवची 2 अशी एकूण 8 पदं या ठिकाणी आहेत आणि ते क्वालिफिकेशन ज्यांचं आहे त्यांना तिथे फॉर्म भरता येईल. कारागृह शिपाई दक्षिण विभाग मुंबईची सुद्धा या ठिकाणी वेगळी पदं तुम्हाला दिसत आहेत. म्हणजे इथे एक गोष्ट लक्षात घ्या तुम्ही, 2459 पदं जी आहेत, एकूण पदं म्हटलेलं आहे 2459, मग त्यामध्ये वेगवेगळ्या पद्धतीची पदं तुम्ही बघतायत. कारागृह शिपाईची या ठिकाणी 176 पदं आहेत. किती? 176. त्यामध्ये अनुसूचित जाती 8, कारागृह म्हणजे काय, जेल पोलीस म्हणतोय आपण त्याला, दक्षिण मुंबई, साऊथ मुंबई म्हणजे एकदम मध्यवर्ती जो भाग आहे आपला मंत्रालय वगैरे त्याजवळचा तिथलच्या भागामध्ये. अनुसूचित जाती जमाती झालं, विजा अ 4, भज ब 4, भज क 6, भज ड 2, विमा प्र 3, इतर मागासवर्ग 21, SEBC 16, EWS 16, अराखीव 92, एकूण 176 पदं या ठिकाणी आहेत. मग त्यामध्ये जनरलला 54 पदं आहेत, महिला 53, खेळाडूला आरक्षण आहे 8, प्रकल्पग्रस्त 8, भूकंपग्रस्त 2, माजी सैनिक 26, अंशकालीन पदवीधर 17, गृहरक्षक दल 8 आणि अनाथांना या ठिकाणी 2 पदं आहेत.
आता इथे सगळ्यात महत्त्वाचं तुम्ही जर बघितलं तर एक महत्त्वाची टिपसुद्धा दिली आहे. तुम्हाला जर कोणी पैशाचं वगैरे आमिष दाखवत असेल तर संपर्क नंबर दिलेले आहेत अँटी करप्शन ब्युरो मुंबईचे, तुम्ही यांच्याकडे तक्रारही करू शकतात. तो एक मुद्दा या ठिकाणी महत्त्वाचा आहे. आता याचे आणखी डिटेल्स जसे येतील फॉर्म भरण्यासंदर्भातले वगैरे ते सगळे मी तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर टाकेल, तुम्ही त्या ठिकाणी फॉलो करत राहा. आणि तुमच्यातलं ज्या मित्रांना पोलीस भरतीची तयारी करायची आहे, लेखीची 100% तयारी ज्यांना करायची आहे त्यांनी abhyas katta application download करून घ्या. प्ले स्टोअरला तुम्हाला हे ॲप अवेलेबल आहे. आपल्या यूट्यूब व्हिडिओच्या खाली सुद्धा लिंक दिलेली आहे. अर्जुन बॅच या ठिकाणी आपण चालवतोय, तुम्ही कधीही जॉईन होऊ शकता या बॅचला. तुम्हाला रेकॉर्डेड प्लस लाईव्ह, मग त्यामध्ये गणित, बुद्धिमत्ता, GK, Marathi याच्या नोट्स तुम्हाला भेटतील, झालेले पेपर्स भेटतील, लेक्चर्स भेटतील आणि टेस्ट पेपर भेटेल, सगळं भेटेल. abhyas katta ॲप्लिकेशनवर एकदा जा, डेमो लेक्चर्स बघा, तुम्हाला ते आवडले तर नक्की जॉईन व्हा. याच्या आधी आपले खूप सारे मित्र पोलीस झालेले आहेत ऑलरेडी, आता तुम्हालाही या ठिकाणी मोठी संधी आहे यावेळेची. चला या ठिकाणी आपण थांबूया. सगळ्यांना शुभेच्छा. लेक्चरला शेअर करा. धन्यवाद.